आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. विषय: नश्वर आणि अमर. सोनेरी मजकूर. योहान. होय, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. देवाने आपला पुत्र यासाठी दिला की, जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला अनंतकाळचे जीवन मिळावे. उत्तरदायी वाचन. करिंथकरांस. बंधूंनो, मी तुम्हाला सांगतो, आपल्या मांस व रक्त असलेल्या जगिक शरीराला देवाच्या राज्यात वाटा मिळू शकत नाही. तसेच विनाशीपण अविनाशीपणाचा वारसा मिळवू शकत नाही. पहा, मी तुम्हाला एक रहस्यमय सत्य सांगत आहे, आपण सर्व मरणार नाही. आपण सर्व बदलून जाऊ. क्षणात, डोळ्यांची उघडझाप होते इतक्या लवकर, जेव्हा शेवटचा कर्णा वाजेल. कारण कर्णा वाजेल आणि मेलेले अविनाशीपणात उठविले जातील आणि आपण जे अजूनही जिवंत आहोत ते बदलून जाऊ. कारण या विनाशी शरीराने अविनाशीपण धारण करावे आणि या मर्त्य शरीराने अमरत्व धारण केलेच पाहिजे. जेव्हा हे विनाशी शरीर अविनाशीपण धारण करील व हे मर्त्य शरीर अमरत्व धारण करील, तेव्हा पवित्र शास्त्रात सांगितल्याप्रमाणे होईल. विजयात मरण गिळले गेले आहे. धडा उपदेश. बायबलपासून. योहान. आणि अनंतकाळचे जीवन हेच की, तू जो एकच खरा देव त्या तुला व ज्याला तू पाठविलेस त्या येशू ख्रिस्ताला त्यांनी ओळखावे. इब्री लोकांस. आता विश्वास म्हणजे, आम्ही जी आशा धरतो त्याबद्दलची खात्री, म्हणजे ज्या गोष्टी आपण पाहू शकत नाही त्याबद्दल भरवसा असणे. यासाठीच म्हणजे त्यांच्या विश्वासासाठीच देवाने पूर्वीच्या लोकांना उंचावले होते. विश्वासामुळेच आम्हाला समजते की, या जगाची निर्मिती देवाच्या आज्ञेने झाली. म्हणून जे काही आता दिसते ते जे दिसत नव्हते त्यापासून निर्माण केले गेले.
विश्वासामुळे हनोखाला देवाकडे नेण्यात आले, यासाठी की त्याला मरणाचा अनुभव आला नाही व तो कोणाला सापडला जाऊ नये म्हणून देवाने त्याला दूर नेले. पण तो वर घेतला जाण्यापूर्वी त्याच्याबद्दल साक्ष देण्यात आली की तो देवाला संतोषवीत असे. योहान. परुश्यांनी हे ऐकले की येशू योहानापेक्षा अधिक लोकांना बाप्तिस्मा देऊन शिष्य करून घेत आहे. म्हणून येशू यहूदीयातून निघून परत गालील प्रांतात गेला. गालीलाकडे जाताना येशूला शोमरोन प्रांतातून जावे लागले. याकोबाची विहीर तेथे होती. लांबच्या प्रवासामुळे येशू थकला होता. म्हणून येशू विहिरीजवळ बसला. ती दुपारची वेळ होती. तवा पाणी नेण्यासाठी एक शोमरोनी स्त्री त्या विहिरीवर आली. येशू तिला म्हणाला, मला प्यावयास पाणी दे. ती शोमरोनी स्त्री म्हणाली, तुम्ही यहुदी आहात आणि मी तर एक शोमरोनी स्त्री आहे. तुम्ही माझ्या हातून पाणी प्यावयास मागता याचे मला मोठे आश्चर्य वाटते. यहुदी लोकांचे शोमरोनी लोकांशी सलोख्याचे संबंध नव्हते. येशूने उत्तर दिले, देव काय दान देतो याविषयी तुला माहीत नाही आणि तुझ्या हातून पाणी मागणारा कोण हे देखील तुला माहीत नाही. तुला जर या गोष्टी माहीत असत्या तर तूच माझ्याकडे मागितले असतेस आणि मी तुला जिवंत पाणी दिले असते. ती म्हणाली, महाराज, जिवंत पाणी तुम्हाला कोठून मिळणार? विहीर तर फार खोल आहे आणि पाणी काढण्यासाठी तुमच्याजवळ पोहरा वगैरे काही नाही. आमचा पिता, पूर्वज, याकोब याच्यापेक्षाही तुम्ही मोठे आहात काय? याकोबानेच ही विहीर आम्हाला दिली. ते स्वतः या विहिरीचे पाणी पित असत. शिवाय त्यांची मुले व गुरेढोरे याच विहिरीचे पाणी पित असत. येशू म्हणाला, जो कोणी हे पाणी पिईल त्याला पुन्हा तहान लागेल. परंतु मी जे पाणी देतो ते पाणी जो पिईल त्याला कधीही तहान लागणार नाही. मी दिलेले पाणी त्याच्या अंतर्यामी जिवंत पाण्याच्या झऱ्यासारखे होईल. त्या पाण्यामुळे त्याला अनंतकाळचे जीवन मिळेल. ती स्त्री येशूला म्हणाली, महाराज, ते पाणी मला द्या, म्हणजे मला पुन्हा तहान लागणार नाही आणि पाणी आणण्यासाठी मला इकडे परत यावे लागणार नाही. येशूने तिला सांगितले, जा, तुझ्या पतीला घेऊन इकडे ये. ती स्त्री म्हणाली, मला पती नाही. येशू तिला म्हणाला, हे तू बरोबर सांगितलेस की तुला नवरा नाही. खरे तर तुझे पाच पती झाले, आणि आता तू ज्याच्याबरोबर राहतेस तो तुझा पती नाही.
तेव्हा तू मला सत्यच सांगितलेस. ती स्त्री म्हणाली, महाराज, मला आता कळले की तुम्ही एक संदेष्टा आहात. आमचे वाडवडील या डोंगरावर उपासना करीत. परंतु तुम्ही यहुदी लोक म्हणता की यरुशलेम हीच ती जागा आहे जेथे लोकांनी उपासना केली पाहिजे. येशू म्हणाला, बाई, माझ्यावर विश्वास ठेव. अशी वेळ येत आहे की आपल्या पित्याची, देवाची उपासना करण्यासाठी यरुशलेमला अगर या डोंगरावर जाण्याची गरज पडणार नाही. जे तुम्हाला समजत नाही त्याची तुम्ही शोमरोनी उपासना करता. आम्ही यहुदी लोक कशाची उपासना करतो हे आम्हाला चांगले कळते, कारण यहुदी लोकांकडूनच तारण येते. असा काळ येत आहे की खरे उपासक आत्म्याने व खरेपणाने पित्याची उपासना करतील. तशी वेळ आता आलेली आहे. आणि तशाच प्रकारचे उपासक पित्याला पाहिजेत. देव आत्मा आहे, म्हणून त्याच्या उपासकांनी आत्म्याने व खरेपणाने त्याची उपासना केली पाहिजे. ती स्त्री म्हणाली, मशीहा येणार आहे हे मला माहीत आहे. मशीहा येईल तेव्हा तो आम्हाला प्रत्येक गोष्ट समजावून सांगेल. येशू म्हणाला, ती व्यक्ती तुझ्याशी आता बोलत आहे. मीच तो मशीहा आहे. मत्तय. एक मनुष्य येशूकडे आला आणि त्याने विचारले, गुरुजी, अनंतकाळचे जीवन मिळावे म्हणून मी कोणत्या चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत? येशूने उत्तर दिले, काय चांगले आहे असे मला का विचारतोस? फक्त देव एकच चांगला आहे, पण जर तुला अनंतकाळचे जीवन पाहिजे तर सर्व आज्ञा पाळ. त्याने विचारले, कोणत्या आज्ञा? येशूने उत्तर दिले, खून करू नको, व्यभिचार करू नको, चोरी करू नको, खोटी साक्ष देऊ नको. आपल्या आईवडिलांना मान दे आणि जशी स्वतःवर प्रीती करतोस तशी इतरांवर प्रीती कर. तो तरुण म्हणाला, या सर्व आज्ञा मी पाळत आलो आहे. मी आणखी काय करावे? येशूने उत्तर दिले, तुला जर परिपूर्ण व्हायचे असेल तर जा आणि तुझे जे काही आहे ते विकून टाक आणि ते पैसे गरिबांना वाटून दे, म्हणजे स्वर्गात तुला मोठा ठेवा मिळेल. मग ये आणि माझ्यामागे चालू लाग. पण जेव्हा त्या तरुणाने हे ऐकले तेव्हा त्याला फार दुःख झाले, कारण तो खूप श्रीमंत होता, म्हणून तो येशूला सोडून निघून गेला. पेत्र येशूला म्हणाला, पहा, आम्ही सर्व काही सोडले आणि तुमच्या मागे आलो आहोत. मग आम्हाला काय मिळेल? येशू म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, नव्या युगात जेव्हा मनुष्याचा पुत्र त्याच्या गौरवी सिंहासनावर बसेल तेव्हा तुम्ही जे सर्व माझ्या मागे आलात ते सर्व बारा आसनांवर बसाल आणि इस्राएलाच्या बारा वंशाचा न्याय कराल.
ज्याने ज्याने माझ्या मागे येण्याकरिता आपले घर, भाऊ, बहीण, आईवडील, मुले, शेतीवाडी सोडली असेल तर त्याला त्यापेक्षा कितीतरी जास्तपटीने लाभ होईल व त्याला अनंतकाळचे जीवन मिळेल. गलतीकरांस. तुम्ही फसू नका. देवाची थट्टा होणे शक्य नाही. कारण एखादी व्यक्ती जे पेरिते त्याचेच त्याला फळ मिळेल. जो कोणी आपल्या देहस्वभावाचे बीज पेरतो त्याला देहस्वभावापासून नाशाचे पीक मिळेल. पण जो आत्म्यात बीज पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवनाचे पीक मिळेल. जे चांगले आहे ते करण्याचा आपण कंटाळा करू नये. कारण आपण आळस केला नाही, तर योग्य वेळी आपणांस आपले पीक मिळेल. करिंथकरांस. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, स्थिर आणि अचल राहा. नेहमी स्वतःला प्रभूच्या कार्यासाठी वाहून घ्या. कारण तुम्ही जाणता की प्रभूमध्ये तुमचे काम व्यर्थ नाही. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. ख्रिश्चन विज्ञानात खरा माणूस देवाद्वारे नियंत्रित असतो, चांगल्याद्वारे, वाईटाद्वारे नाही, आणि म्हणूनच तो मर्त्य नसून अमर आहे. येशूने त्याच्या शिष्यांना या पुराव्याचे विज्ञान शिकवले होते. अमर मनुष्य हा देवाची प्रतिमा किंवा कल्पना होता आणि आहे, अगदी अनंत मनाची अमर्याद अभिव्यक्ती देखील, आणि अमर मनुष्य त्या मनासोबत सहअस्तित्वात आणि सहचैत्य आहे. देव विश्वाची निर्मिती करतो आणि त्याचे नियंत्रण करतो, ज्यामध्ये मनुष्याचाही समावेश आहे. हे विश्व आध्यात्मिक कल्पनांनी भरलेले आहे, ज्या तो विकसित करतो आणि त्या त्यांना निर्माण करणाऱ्या मनाच्या आज्ञाधारक असतात. मर्त्य मन आध्यात्मिकतेचे भौतिकात रूपांतर करेल आणि नंतर या चुकीच्या नश्वरतेपासून सुटका मिळवण्यासाठी माणसाचे मूळ स्वरूप पुनर्प्राप्त करेल. मर्त्य हे अमरांसारखे नाहीत, जे देवाच्या स्वतःच्या प्रतिमेत निर्माण झाले आहेत, परंतु अनंत आत्मा सर्वस्व असल्याने. मर्त्य चेतना शेवटी वैज्ञानिक तथ्याला बळी पडेल आणि नाहीशी होईल आणि परिपूर्ण आणि कायमचे अखंड असण्याची खरी भावना दिसून येईल.
मानवी जन्म, वाढ, परिपक्वता आणि क्षय हे गवताच्या रूपात आहे जे मातीतून सुंदर हिरव्या पात्यासह उगवते, नंतर कोमेजते आणि त्याच्या मूळ शून्यतेत परत येते. हे नश्वर स्वरूप क्षणिक आहे. ते कधीही अमर अस्तित्वात विलीन होत नाही, तर शेवटी अदृश्य होते, आणि अमर मनुष्य, आध्यात्मिक आणि शाश्वत, हा खरा मनुष्य असल्याचे आढळून येते. मर्त्य हे अमरांचे बनावट आहेत. ते दुष्टाचे किंवा एका दुष्टाचे पुत्र आहेत, जे घोषित करते की मनुष्याची सुरुवात मातीपासून किंवा भौतिक गर्भ म्हणून होते. दैवी विज्ञानात, देव आणि खरा मनुष्य दैवी तत्व आणि कल्पना म्हणून अविभाज्य आहेत. देव हा माणसाचा तत्व आहे आणि माणूस ही देवाची कल्पना आहे. म्हणून माणूस मर्त्य किंवा भौतिक नाही. मर्त्य नाहीसे होतील आणि अमर किंवा देवाची मुले ही माणसाची एकमेव आणि शाश्वत सत्यता म्हणून दिसून येतील. मर्त्य ही देवाची पतित मुले नाहीत. त्यांच्याकडे कधीही परिपूर्ण अस्तित्वाची स्थिती नव्हती, जी नंतर परत मिळवता येईल. ते मर्त्य इतिहासाच्या सुरुवातीपासूनच पापात गर्भधारणेचे आणि अधर्मात जन्माला आले होते. मर्त्यता शेवटी अमरत्वात गिळंकृत होते. अमर माणसाच्या मालकीच्या तथ्यांना स्थान देण्यासाठी पाप, आजार आणि मृत्यू नाहीसे झाले पाहिजेत. मनुष्यांच्या मुलांबद्दल नव्हे तर देवाच्या मुलांबद्दल बोलताना, येशू म्हणाला, देवाचे राज्य तुमच्या आत आहे, म्हणजेच, सत्य आणि प्रेम खऱ्या माणसामध्ये राज्य करतात. हे दाखवून देतात की देवाच्या प्रतिमेतील माणूस अविचल आणि शाश्वत आहे. जे काही भौतिक आहे ते नश्वर आहे. पाच भौतिक इंद्रियांना माणूस, पदार्थ आणि मन एकत्रित असल्याचे दिसते. परंतु ख्रिश्चन विज्ञान मनुष्याला देवाची कल्पना म्हणून प्रकट करते आणि भौतिक इंद्रियांना नश्वर आणि चुकीच्या भ्रमात घोषित करते. दैवी विज्ञान हे अशक्य असल्याचे दाखवते की भौतिक शरीर, जरी पदार्थाच्या सर्वोच्च स्तराशी, चुकीच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या मनाशी जोडलेले असले तरी, ते मनुष्य असावे, खरा आणि परिपूर्ण मनुष्य, अस्तित्वाची अमर कल्पना, अविनाशी आणि शाश्वत. अन्यथा, मनुष्याचा नाश झाला असता.
सौंदर्य, तसेच सत्य, शाश्वत आहे. परंतु भौतिक गोष्टींचे सौंदर्य नाहीसे होते, मर्त्य श्रद्धेप्रमाणे लुप्त होत जाते आणि क्षणभंगुर होते. रूढी, शिक्षण आणि फॅशन हे मर्त्यांचे क्षणभंगुर मानके बनवतात. अमरत्व, वय किंवा क्षयातून मुक्त, त्याचे स्वतःचे वैभव आहे, आत्म्याचे तेज. अमर पुरुष आणि स्त्रिया हे आध्यात्मिक इंद्रियांचे मॉडेल आहेत, जे परिपूर्ण मनाने रेखाटले आहेत आणि सर्व भौतिक इंद्रियांच्या पलीकडे असलेल्या प्रेमाच्या त्या उच्च संकल्पना प्रतिबिंबित करतात. प्रगती ही अनुभवातून जन्माला येते. ती नश्वर माणसाची परिपक्वता आहे, ज्याद्वारे नश्वराला अमरासाठी सोडले जाते. येथे असो वा नंतर, दुःख असो वा विज्ञान. जीवन आणि मनाबद्दलचे सर्व भ्रम नष्ट करावेत आणि भौतिक इंद्रिय आणि स्वतःचे पुनरुज्जीवन करावे. वृद्ध माणूस त्याच्या कर्मांसह सोडून दिला पाहिजे. कामुक किंवा पापी काहीही अमर नाही. खोट्या भौतिक इंद्रियेचा आणि पापाचा मृत्यू, सेंद्रिय पदार्थाचा मृत्यू नाही, तर तो मनुष्य आणि जीवनाला सुसंवादी, वास्तविक आणि शाश्वत प्रकट करतो. नश्वरांना हे लवकर कळेल की उशिरा, आणि ते किती काळ विनाशाचे दुःख सहन करतील, हे चुकीच्या दृढतेवर अवलंबून आहे. भौतिक इंद्रियांपासून मिळालेले ज्ञान पाप आणि मृत्यूकडे घेऊन जाते. जेव्हा आत्मा आणि पदार्थ, सत्य आणि त्रुटी यांचे पुरावे एकत्र येतात तेव्हा ते अशा पायांवर आधारित असते जे काळ झिजवत आहे. मनुष्य परिपूर्ण आणि अमर आहे, राहणार नाही, ही महान आध्यात्मिक वस्तुस्थिती बाहेर आणली पाहिजे. आपण अस्तित्वाची जाणीव कायमची बाळगली पाहिजे आणि लवकरच किंवा नंतर, ख्रिस्त आणि ख्रिश्चन विज्ञानाद्वारे, आपल्याला पाप आणि मृत्यूवर प्रभुत्व मिळवावे लागेल. भौतिक श्रद्धा सोडून दिल्या जातील आणि अस्तित्वाच्या अमर तथ्यांना मान्यता दिली जाईल तेव्हा मनुष्याच्या अमरत्वाचे पुरावे अधिक स्पष्ट होतील. पापरहित आनंद, जीवनाचा परिपूर्ण सुसंवाद आणि अमरत्व, ज्यामध्ये अमर्याद दैवी सौंदर्य आणि चांगुलपणा आहे, ज्यामध्ये एकही शारीरिक सुख किंवा दुःख नाही, हा एकमेव खरा, अविनाशी मनुष्य आहे ज्याचे अस्तित्व आध्यात्मिक आहे. अस्तित्वाची ही अवस्था वैज्ञानिक आणि अखंड आहे, एक परिपूर्णता जी केवळ दैवी विज्ञानात ख्रिस्ताची अंतिम समज असलेल्यांनाच दिसून येते. मृत्यू कधीही अस्तित्वाची ही अवस्था जलद करू शकत नाही, कारण अमरत्व प्रकट होण्यापूर्वी मृत्यूवर मात केली पाहिजे, त्याच्या अधीन होऊ नये.
सुसंवादी आणि अमर मनुष्य कायमचा अस्तित्वात आहे, आणि तो पदार्थात अस्तित्वात असलेल्या कोणत्याही जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्तेच्या नश्वर भ्रमाच्या पलीकडे आणि नेहमीच वर आहे. हे विधान तथ्यावर आधारित आहे, दंतकथेवर नाही. अस्तित्वाचे विज्ञान मनुष्याला परिपूर्ण म्हणून प्रकट करते, जसे पिता परिपूर्ण आहे, कारण आध्यात्मिक मनुष्याचा आत्मा किंवा मन हा देव आहे. सर्व अस्तित्वाचा दैवी तत्व आहे आणि कारण हा खरा मनुष्य इंद्रियाऐवजी आत्म्याने नियंत्रित केला जातो, पदार्थाच्या तथाकथित नियमांनी नाही तर आत्म्याच्या नियमाने. जेव्हा आजारपण किंवा पापाचा भ्रम तुम्हाला मोहात पाडतो, तेव्हा देवाला आणि त्याच्या कल्पनेला दृढपणे चिकटून राहा. तुमच्या विचारात त्याच्या प्रतिमेशिवाय काहीही राहू देऊ नका. भीती किंवा शंका तुमच्या स्पष्ट अर्थावर आणि शांत विश्वासावर आच्छादित होऊ देऊ नका. की जीवनाची सुसंवादी ओळख, जसे जीवन शाश्वत आहे, जीवन जे नाही त्याबद्दलच्या कोणत्याही वेदनादायक भावना किंवा विश्वासाचा नाश करू शकते. ख्रिश्चन विज्ञानाला, भौतिक अर्थाऐवजी, अस्तित्वाच्या तुमच्या समजुतीला पाठिंबा देऊ द्या आणि ही समज चुकीची जागा सत्याने घेईल, मृत्यूची जागा अमरत्वाने घेईल आणि विसंवाद शांत करेल. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.